कशेळे येथील बँक ऑफ महाराष्ट्र ही एकच बँक या भागात आहे. त्यामुळे आजूबाजूला सुमारे पन्नास गावे, आदिवासी वाड्या, पाडे यांचे आर्थिक व्यवहार या बँकेतून चालतात. मात्र हजारो ग्राहक असलेल्या बँकेची सेवा अनेक दिवसापासून बंद आहे. समृद्धी महामार्गाला जोडलेल्या कर्जत शहापूर या रस्त्याचे काम सुरू असल्याने जागोजागी बी एस एन एलच्या केबल तुटल्या आहेत. त्यामुळे तालुक्यातील कशेळे खांडस या भागातील भारत संचार निगमची सेवा बंद आहे आणि एकमेव भारत संचार निगमावर अवलंबून असल्याने या बँकेचे सर्व व्यवहार ठप्प झाले आहेत. कशेळे येथील अधिकतम भाग हा आदिवासी भाग असल्याने येथील मोलमजुरी करून एक एक रुपया वाचवून बँकेत ठेवणाऱ्या खातेदारांना आज गुरुवारी बाजारात खरेदीसाठी बँकेत पैसे असूनही हात रिकामे असल्याने खातेदाराकडून संताप व्यक्त करण्यात आला आहे.
लहान लहान मुलं टाकून आम्ही इथं चार पाच दिवस झाले, चार पाच फेऱ्या मारतो आम्ही. मोलमजुरीची माणसं मग रोज खर्च करून येणार आहे. आणि मग आम्ही मजुरी सोडून इथं काम परत येतो आणि इथं काम नाही होत आणि घरी तिकडे मजुरी पण जाते आमची आणि लहान लहान मुलं घरी उपाशी राहतात. आम्ही काय करू इथं येऊन परत एवढं चार चार पाच पाच फेऱ्या मारायला आम्हाला आमच्याकडे पैसे कुठून मोलमजुरी करणार खरं? आम्ही मोलमजुरी पण सोडतो आणि इकडे येऊन पण आमचं काम नाही होत. भाड्याचं तर भाड्याचं पैसे दर दिवस कोण आम्हाला पैसे देईल भाड्याला यायला? आम्हाला कुठून पैसे रोज रोज यायला?
अनेक दिवस बँक ऑफ इंडियाच्या कशेळे शाखेत फेऱ्या मारून संताप अनावर झालेल्या आज खातेदारांनी बँकेला टाळे ठोकले. यावेळी लवकरच बँकेचे कामकाज सुरू न झाल्यास उग्र आंदोलनाचा इशारा राष्ट्रवादी युवक काँग्रेसने उदय पाटील यांना दिला आहे.
महाराष्ट्राचा गेले पंधरा दिवस या ठिकाणी सावळा गोंधळ चाललेला आहे. यांचं नेट नाही म्हणून ते उत्तर देतात. ॲक्च्युली यांनी यांचं जर बी एस एल नेट चालत नसेल किंवा बी एस एनच्या वायर बंद असेल तर त्यांनी बी एस एलच्या ऑफिसला जाऊन वायरी वेळेवरती रिपेअर करणं गरजेचं होतं. कशेळे हे गाव असं आहे की कशेळेमध्ये एकच बँक आहे आणि साधारणपणे पन्नास गावांचा व्यवहार सगळा या बँकेवरती अवलंबून असतो. या बँकेमध्ये बघाल तर तुम्ही कधीही पाय ठेवायला जागा नसते. आणि माझा गोरगरीब आदिवासी जो असेल पंधरा वीस किलोमीटरवरून या ठिकाणी पैसे काढण्याच्या आशेने येतो, त्याला पैसे काढायचे असं पैसे काढल्यानंतर तो त्याचा बाजार व्यवहार करणार असतो. परंतु इथे आल्यानंतर आज नेट बंद आहे असं एक थातूर मातूर कारण देतात. पंधरा दिवसापासून यांचा गोंधळ चालू, जरी हे सांगत असेल तीन चार दिवस बंद आहे, आपण गिरायकांना विचारलं तर गिरायक सांगतील यांचा हा नेहमीचाच कारभार आहे. आणि जर असं असेल लोकांनी इथे येऊन त्यांना पैसे मिळत नसेल, तुम्ही बँक का चालू ठेवताय? मी गेले आठ दिवस यांचा पाठपुरावा करतो की आपलं नेट बंद आहे, त्याच्यासाठी आपण काहीतरी करावं. या संदर्भामध्ये वर्तमानपत्रामध्ये सुद्धा बातम्या आल्या, परंतु हे याच ठिकाणी बसतात. मी काल मॅनेजर साहेबांना विचारलं की आपण याच्यावरती काय केलं, तर त्यांनी सांगितलं मेरे हात में कुछ भी नाही आहे. याच्यानंतर यांचे झोनल मॅनेजर जगताप आहेत, त्यांना मी विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं I am helpless. अरे तुम्ही सगळेच हेल्पलेस असाल तर गिरायकांनी कोणाकडे बघायचं आहे? तुम्ही अशी जर कारणं देत असाल I am helpless म्हणजे बेजबाबदार.
पणाचं त्यांचं कारण आहे.
सबसे पहले मैं माफ़ी चाहता हूँ कि इतनी तकलीफ सबको हो रही है यहाँ पे, लेकिन क्या दिक्कत है कि बी एस एन एल से हमारा कनेक्शन है जिससे कंप्यूटर चलते हैं हमारे सारे, लेकिन वो बी एस एन एल का कड़ाव और कर्जत के बीच में ये कड़ाव रोड पे जो काम चालू है उस वजह से उन्होंने वायर काट दिया है और इस वजह से तीन दिन से हमने बी एस एन एल में कंप्लेंट भी किया, उनसे मिल भी रहे हैं अधिकारियों से जाके रेगुलर पूछ रहे हैं उनको कि क्या वजह है, तो वो बोलते हैं पेन से टीम आती है वो रिपेयर करती है। तो उनकी दो दिन से टीम आ भी रही है, बोल रहे कि वो फॉल्ट ढूंढ रहे हैं और उसको ठीक कर रहे हैं। आज उन्होंने बोला मेरे को ठीक हो, होगा ऐसा, तो वो कल भी यही बोल रहे थे, लेकिन अभी तक हो नहीं पाया है। और दूसरा जो हमारा बैकअप रहता था कि सैटेलाइट से, वो अभी बंद हो गया था। तो अभी आज कल हमारे साहब पाटिल साहब ने बात करा, हमारे जो जोनल मैनेजर हैं उनसे बात किया और उन्होंने बोला कि हम दूसरा ये हमको मशीन भेजा है, वो हमने मशीन लगाया है, अगर उससे सैटेलाइट से आज चालू करने का पूरा वो चालू है तो आज चालू कर देंगे।
कितने दिन से बैंक बंद है?
तीन दिन से, आज चौथा दिन है जो बैंक बंद है, उसके पहले एक हफ्ता चालू था लेकिन उसके पहले आठ दिन बंद था।
Sahaj Samachar दीपक पाटील.